ओ भाई रुको ना. Roll sir.
Okay sir, chain स्नॅचिंगचे मोठ रोज गुन्हे घडत आहेत नाशिकमध्ये, त्यांना पकडण्याचं मोठं आव्हान होतं आपल्या समोर. कशाच पद्धतीने आपण ही सगळी कारवाई केली?
मागील काही दिवसापासून चेन स्नॅचिंगचं प्रमाण शहरामध्ये वाढलेलं होतं. माननीय पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आमचं काम चालू होतं. पण त्या दरम्यान एकोणतीस तारखेला संध्याकाळी सव्वा सात वाजता आमच्याकडे एक महिला तिच्या नातूला घेऊन चालला असताना तिच्या गळ्यातील जे सोन्याचं मंगळसूत्र होतं ते दोन मोटरसायकल चालकांनी खेचून पळून गेले होते. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी आमच्याकडे सदर प्रकार घडला. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं. आम्ही सर्वांनी ठरवलं की आपल्याला याचा शोध लावून राहायचं म्हणून. नंतर मग आम्ही, माझी टीम आहे गुन्हे प्रकटीकरण पथकाची, P S I Motilal Patil आहेत, तर आम्ही सगळ्यांनी मग चंगच बांधला की आम्हाला हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायचे आरोपी, कारण बऱ्यापैकी यांच्याकडून त्रास सहन म्हणजे त्रास होत होता पब्लिकला. त्यानंतर मग आम्ही टीम्स तयार केल्या, चार टीम्स तयार केल्या. सिव्हिलवर आम्ही पूर्ण शहरामधून माहिती काढायला सुरुवात केली. त्यानंतर आमचे एक हवालदार आहेत रवींद्र मोहिते, यांना टीप मिळाली. त्या टीपवर आम्ही काम करायला सुरुवात केली. पुढच्या दोन तासामध्ये आम्हाला दोन मोटरसायकल स्वार मिळाले, दोघं अल्पवयीन होते. त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी दौंड येथे एक मोटरसायकल चोरी करून <clears throat> चंदननगरच्या हद्दीमध्ये पुण्याला चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी केली तर त्याच्यामध्ये त्यांनी गंगापूरमध्ये दोन, नाशिक रोड नाशिक रोड इंदिरानगरमध्ये दोन, सरकारवाडा एक, भद्रकाली एक या ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली. त्यानंतर आम्ही त्यांना अजून चौकशी केली असता त्यांनी अजून चार लोकांची नावं सांगितले. त्या चारही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. आतापर्यंत आमच्याकडे आठ चेन स्नॅचिंगचे गुन्हे आणि दोन मोटरसायकलचे असे एकूण दहा गुन्हे ओपन झालेले आहेत. सर्व गुन्ह्यातली गेलेला माल हा रिकवर झालेला आहे आणि आमचा तपास चालू आहे अजून. ते जे आरोपी आहेत ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत. आम्ही ठरवलं आहे की हे चेन स्नॅचिंगचे प्रकार सगळे बंद झाले पाहिजे म्हणून आम्ही याच्यावर सातत्याने काम करणार आहोत. आमच्या वरिष्ठांकडून आदेश झालेले आहेत. आमचे डी सी पी आहेत किरण कुमार चव्हाण साहेब आणि ए सी पी सरकारवाडा आहेत, हे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करीत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आमचं डेली वर्क चालू आहे. याच्यापुढेही आम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल आणि काही गुन्हे अजून उघडकीस येतील अशी आम्हाला खात्री आहे.
सर, ही अटक जे आरोपी आहेत त्याच्यामधले सगळे तरुण स- आहे.
याच्यात चार मेजर आहेत आणि तीन जे आहेत ते अल्पवयीन आहेत. अल्पवयीन ते शाळा सोडून दिलेले आहेत आणि ते बऱ्यापैकी घरी नसतात किंवा एका ठिकाणी नसतात.
हम्म, हम्म.
मोटरसायकल चोरी करायच्या, त्याच्यावर स्नॅचिंग करायची, आलेल्या पैशातून मजा करायची किंवा मग मोबाईल्स वगैरे किंवा किमती गॅजेट्स वगैरे घ्यायचे, असे त्यांचे रोजचे उद्योग चालू होते. आता त्याला चाप बसलेला आहे. तिघं जे मुलं आहेत ते पालकांच्या ताब्यात दिलेले आहेत, परंतु त्यांचं रँडमली चौकशी चालू आहे. चार आरोपी आहेत, त्याच्यापैकी ज्या दोन आरोपींनी ते जे सोनं होतं तर ते विल्हेवाट लावण्यासाठी त्यांना मदत केली होती, त्या दोघांनाही आम्ही अटक केलेली आहे आणि आमचा तपास चालू आहे सध्या.
सर, आपल्याकडे बरेच वेळा
बरोबर आहे. एक चार दिवसापूर्वी आमच्याकडे झालेली चेन स्नॅचिंग, पाईपलाईन रोडला अंधाराचा फायदा घेऊन त्यांनी त्या इस्माच्या गळ्यातली चेन खेचून नेलेली आहे. त्याच्यावर पण आमचं वर्कआउट चालू आहे, त्याच्यातही आम्हाला यश मिळून जाईल, कारण सध्या आमच्याकडे आरोपी कस्टडीमध्ये आहेत, आमची चौकशी चालू आहे.
सर, या घटनेमध्ये त्याच्याकडे किती मुद्देमाल आपल्याला आढळून आलाय आणि तो देखील असा वारंवार काही इतर?
बरोबर आहे. त्याच्याकडून आम्हाला आतापर्यंत ऐंशी ग्रॅम म्हणजे आठ तोळ्याच्या आसपास जेवढं सोनं आमचं गेलं होतं तेवढं सगळं रिकवर झालेलं आहे आणि आम्ही त्याला त्याच्यात आरोपी केलेला आहे. आणि आम्ही आव्हान करतो की जर असं कोणी करत असेल तर त्यालाही आम्ही या गुन्ह्यांमध्ये आरोपी बनवू, जेणेकरून भविष्यामध्ये असे प्रकार घडणार नाहीत.